हॅलो फ्रेंड्स, मी रुपाली, धागा चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एक उलनचं फूल बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे एक स्लिप not घेतलेली आहे, सरकती गाठ. तर या ठिकाणी मी 4 प्ले उलन वापरलेलं आहे आणि 3 mmची हुक वापरलेला आहे. तर 4 चेन्स विणून घ्यायच्या आहेत. 4 साखळ्या विणल्यानंतर पहिल्या साखळीमध्ये आपल्याला जोडून घ्यायचं आहे आणि एक रिंग तयार करायची आहे. त्यानंतर एक चेन घेऊयात आणि या रिंगमध्ये आपल्याला अर्धे खांब घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला 12 अर्धे खांब या रिंगमध्ये विणून घ्यायचे आहेत. तर इथे मी 2 विणलेले आहेत. तर हे अशा प्रकारे आपण 12 हाफ डबल क्रोशे विणून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी हे 4 विणलेले आहेत, मी सॉरी 3 विणलेले आहेत. तर आपण असेच इथे विणून घेऊयात. तर या ठिकाणी मी 12 अर्धे खांब विणलेले आहेत.
या ठिकाणी आपण
याला आपण पहिल्या साखळीमध्ये जोडून हा राऊंड कंप्लीट करून घेऊयात.
पहिल्या डबल क्रोशेमध्ये ठेवलेले आणि हा लूप बंद करून घ्यायचा आहे.
तर इथे मी हा जोडून घेतलेला आहे. आता या ठिकाणी आपण हा जो धागा इथे कट केलेला आहे त्या ठिकाणी दुसऱ्या रंगाचा धागा जोडून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी मी एक स्लिप not घेतलेली आहे आणि ही आपण या ठिकाणी जोडून घ्यायचं आहे. तर एक स्टिच घालून आपण इथे जोडून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे यानंतर हा जो धागा आहे आपण इकडे असा विणू शकतो किंवा सोडून द्यायचा असेल तर सोडून देऊ शकता. तर या ठिकाणी आपण 11 साखळ्या विणून घ्यायच्या आहेत. तर या ठिकाणी मी एक साखळी घेतलेली आहे पहिल्यांदा. तर तुम्ही या ठिकाणी कितीही साखळ्या घेऊ शकता. तुम्हाला फुलाची साईज जी ठेवायची आहे त्या साईजनुसार तुम्ही घेऊ शकता. तर मी इथे 11 घेणार आहे. फक्त इवन नंबरच्या साखळ्या घ्यायच्या आहेत या ठिकाणी, सॉरी ऑड नंबरच्या साखळ्या घ्यायच्या आहेत. तर 11, 13, 15 अशा प्रकारे घ्यायच्या आहेत. तुम्ही कमीसुद्धा घेऊ शकता छोटं करायचं असेल तर. तर मी इथे 11 साखळ्या घेत आहे.
तर अशा प्रकारे आपण हे 11 साखळ्या मी इथं विणून घेतलेल्या आहेत आणि या शेवटच्या साखळीला आपण ही जी खालची दुसरी साखळी, दुसरा हाफ डबल क्रोशा आहे, खांब आहे, त्याच्या साखळीमध्ये जोडायचा आहे. तर इथं एक स्टिच टाकून आपल्याला हे जोडून घ्यायचं आहे अशा प्रकारे. तर परत आपल्याला 11 साखळ्या विणायच्या आहेत या ठिकाणी.
यानंतर परत आपल्याला विणायचे आहे. 3, 4, 6
तर अशा प्रकारे ह्या 11 साखळ्या विणल्यानंतर परत खालचा जो खांब आहे त्याच्या साखळीमध्ये पुढची साखळी जी येते त्या साखळीमध्ये आपल्याला विणायचं आहे. तर हे अशा प्रकारे प्रत्येक साखळीमध्ये आपल्याला जोडून घ्यायचं आहे. तर अशाच प्रकारे आपण हे कंप्लीट करून घेऊयात.
करून घेऊयात.
तर या ठिकाणी मी हे विणलेलं आहे आणि शेवटची इथं साखळी विणून घेतलेली आहे. तर हा जो शेवटचा साखळी आहे शेवटची, त्याला आपण जिथे सुरुवात केली होती त्या ठिकाणी जोडून घेत आहोत. तर हे अशा प्रकारे इथे जोडून घ्यायचं आहे आणि इथे एक गाठ घालून घ्यायची आहे आणि हा उरलेला धागा आपल्याला कट करून टाकायचा आहे. तर अशा प्रकारे हे फूल विणून तयार झालेलं आहे. तर कसं वाटलं ते मला कमेंट करून नक्की कळवा. आवडलं असल्यास लाईक करा. Thank you.